शनिवारी घरोघरी बाप्पाला आनंदात उत्साहात विराजमान करून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आज 1.5 दिवसाच्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. पालिकेकडून 193 कृत्रिम तलाव उभारण्यात आले आहेत. 69 नैसर्गिक विसर्जन स्थळ आहेत. दादर या ठिकाणी पहिल्यांदा ग्रँड एंट्री करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. नियंत्रण कक्ष बनवण्यात आलाय. फुलांचे वाढलेले दर बघता बाप्पा महागाईवर नियंत्रण आण म्हणायची वेळ भाविकांवर आली आहे. फुलांच्या किमतींबरोबरच हारांचे दरही तेजीत आहेत. बाजारात झेंडूच्या फुलांच्या हाराची किंमत 30 ते 500 रुपये, तर गुलछडीच्या फुलांचा हार 100 ते 1200, लिलीच्या फुलांचा हार 100 ते 1000 रुपये आहे. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी दुर्वाची जुडी 10 रुपयांवरून 20 रुपये झाली आहे. बाजारात 20 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत दुर्वाची जुडी विक्रीसाठी उपलब्ध आहे. दिव्यांग प्रवाशांना यापुढे एसटीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा आज 114वा पुण्यतिथी सोहळा तथा ऋषी पंचमीच्या दिवशी शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिर परिसरात साजरा होतोय. यासाठी कालपासूनच राज्यभरातून मोठी गर्दी भाविकांनी शेगावमध्ये केलेली पाहायला मिळाली आहे. तर यासाठी राज्यभरातून 370 दिंड्या शेगावात पोहोचलेल्या आहेत आणि आज दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा पार पडतोय. तर सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी रांग लावलेली पाहायला मिळाली आहे. कराडमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने SB फाउंडेशनने आयोजित केलेली क्लीन कराड रन, कराडचा संदेश देणारी 10, त्याचबरोबर यावेळी अनेक तरुण तरुणाई उपस्थित होते. 10 किलोमीटरची ही दौड इथे होती. मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली आणि या 10 किलोमीटर मॅरेथॉनमध्ये देश विदेशातील हजारो धावपटूंनी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालंय. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढली असून त्यामुळे कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. राज्यातील बाजार समित्यांमध्ये शुक्रवारपासून कांद्याची आवक वाढलेली आहे. आवक वाढल्यामुळे सर्वसाधारण कांद्याला APMC मध्ये प्रति क्विंटल 3800 ते 2400 रुपये भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे 80 ते 60 रुपये किलोचा कांद्याचा दर आता प्रति किलो 40 ते 35 रुपयांपर्यंत होणार आहे.
भिवंडीसारख्या संवेदनशील शहरात जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता या भावना वाढीसाठी सतत प्रयत्नशील असलेल्या धामणकर नाका मित्रमंडळाकडून साजरा होत असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवात यंदा 36व्या वर्षात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. 110 फूट उंचीचे पश्चिम बंगाल मायापुरी येथील इस्कॉन चंद्रोदय मंदिराची हुबेहूब प्रतिकृतीचा पर्यावरणपूरक देखावा इथे साकारण्यात आलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात बाप्पा विराजमान आहेत आणि या बाप्पा चरणी अर्पणे 80 किलो चांदीच्या चरण, वरदहस्त, मूषक, गदा, मुकुट आणि यांचे आभूषण बाप्पास परिधान करण्यात आलंय. अकोल्यात मोठ्या थाटामाटात लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालंय. अकोल्यातील क्रिकेट क्लब मैदानात भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय आणि अकोल्यात 1698 सार्वजनिक मंडळांची स्थापना करण्यात आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भक्तिमय वातावरणात गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते विधिवत पूजा करून बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आपल्या लाडक्या बाप्पाची आराधना सगळेच मनोभावे करतात. संपूर्ण ठिकाणी याचा उत्साह पाहायला मिळतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने अभिनेते नाना पाटेकर यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान झाले. नानांच्या बाप्पाचं वैशिष्ट्य म्हणजे दर दिवशी फुलांची सजावट करण्यात येते. भंडारा जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला होता. भंडारा जिल्ह्यात घरगुती मूर्तीची स्थापना झाली आहे. ढिगाऱ्याखाली दबून 74 वर्षीय वृद्ध आशा उमेकर यांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मुसळधार पावसामुळे इमारत कोसळली असल्याची माहिती आहे. घटनास्थळी परतवाडा पोलीस आणि जिल्हा आपत्ती पथक दाखल झालेलं पाहायला मिळालं होतं. सांगलीच्या श्री गणपती पंचायतन संस्थानाच्या सरकारी गणपती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. सकाळी गणेश मंदिरातून शनिवारी सकाळी गणेश मंदिरातून दरबार हॉलपर्यंत सरकारी गणपतीच्या श्रींची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजवाडा परिसरातील दरबार हॉल येथे सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मुंबईसह राज्यभरात गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. भिवंडीत प्रसिद्ध मंदिर मंडई प्रभू आळी गणपती मंदिरात शनिवारी सकाळी आरती पार पडली. भक्तिमय वातावरणात गणेश चतुर्थीला सुरुवात झालेली पाहायला मिळाली आहे. इसापूर धरण क्षेत्रात पाऊस झाल्याने पाण्याची आवक वाढल्यामुळे धरणाची 3 वक्रद्वारे उघडण्यात आली आहेत आणि या तिन्ही वक्रद्वारातून पैनगंगा नदीपात्रात आज 86,052 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला.
कल्याणच्या बाजारपेठ गणेशाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. कर्तव्य बजावून पोलीस मोठ्या भक्तिभावाने गणेशाची आराधना करतात. गेल्या 25 वर्षांपासून गणेशाची स्थापना केली जाते. महानगराप्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रातही गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलाय. बुलढाणा जिल्ह्यातही भाविकांनी आपल्या घराघरात आकर्षक गणेश मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. त्याचबरोबर बाजारपेठेत आकर्षक अशा गणरायाच्या मूर्तींची निवड करताना भाविक पाहायला मिळत आहेत. गणपती बाप्पाचं आगमन झालं. बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी नाशिकमध्ये देखील नागरिक सकाळपासूनच गर्दी करतानाचं चित्र शनिवारी पाहायला मिळालंय. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आपल्या लाडक्या गणरायाला नागरिक घरी घेऊन जात आहेत. पारंपरिक वेशभूषेत महिला वर्गाची देखील इथे मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली.